अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यांना बघा, 13 जानेवारी 2025 वार सोमवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की आज या नवीन वर्षातील पहिला सण. बघा, प्रत्येक वर्षी नवीन वर्षाची सुरुवात झाली की सगळ्यात पहिला सण येतो तो संक्रांतीचा. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण भोगी साजरी करतो आणि मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी आपण किंक्रांत साजरी करतो. म्हणजे संक्रांतीचा जो सण आहे हा सलग 3 दिवस साजरा केला जातो. संपूर्ण हिंदू संस्कृतीमध्ये मकर संक्रांतीचा सण हा सर्वात महत्त्वाचा मानला जातो. या सणाला गोडव्याचा सण असेही म्हटले जाते. उद्या संक्रांत आहे आणि आज भोगी आहे. आता सकाळपासून प्रत्येकाने काही ना काही उपाय, काही ना काही सेवा ही नक्कीच केली असेल, कारण आज भोगीसोबत आलेली आहे पौष महिन्यातील पौर्णिमा. आज शाकंभरी पौर्णिमा आणि या पौर्णिमेच्या सोबत आलेला हा अत्यंत शुभ योग. त्यामुळे आजचा जो योग आहे हा दुर्मिळ आणि सर्वात महत्त्वाचा योग आहे. आता <clears throat> आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच भोगीच्या दिवशी, याच पौर्णिमा तिथीच्या दिवशी म्हणजेच रात्री झोपताना करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. आज रात्री झोपताना तुम्हाला तुमच्या घरातून या काही वस्तू घराच्या बाहेर फेकून द्यायच्या आहेत. जर आज या तिथीला तुम्ही या काही वस्तू तुमच्या घरातून घराच्या बाहेर काढल्या किंवा घरातून जर तुम्ही या काही वस्तू फेकून दिल्या तर त्या वस्तूंसोबत तुमच्या घरात असणारी इडापिडा घराच्या बाहेर जाईल. तुमच्या पाठी लागलेले जे काही भोग असतील तर ते भोग तुमच्या घराच्या बाहेर जातील. बघा, एकदा का भोग सुरू झाले तर ते सहन करणं किंवा ते भोगणं खूप भयानक असतं. आपण बऱ्याच वेळा म्हणतो, जेव्हा आपण सहन करून करून थकतो, कंटाळतो, तेव्हा आपण म्हणतो की हे कुठल्या जन्मीचे भोग आहेत, माझ्याच पाठी हे भोग काय आहेत, माझ्याच नशिबात हे भोग काय आहेत. भोग हे सर्वात वाईट असतात आणि ते भोग संपवण्यासाठी भोगीच्या दिवशी जर तुम्ही काही उपाय केले तर त्याने आपले भोग संपून जातात. आता बऱ्याच जणांनी बरेच उपाय केले असेल तर त्यांनीही हा उपाय एक शेवटचा उपाय म्हणून करायचा आहे. ज्यांना काहीच शक्य झालं नसेल, इच्छा असूनही ज्यांना जमलंच नसेल तर त्यांनी मात्र हा उपाय आवर्जून करायचा आहे. या एका उपायाने तुम्हाला आजच्या संपूर्ण दिवसाचं फळ प्राप्त होईल. आज जरी दिवसभर भोगी सणानिमित्त तुम्ही काहीच केलं नसेल तर हा एक उपाय तुम्हाला संपूर्ण भोगी या सणाचं जे काही फळ आहे ते प्राप्त करून देईल. आता <clears throat> मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे. दोघांपैकी तुम्ही कुठलाही एक उपाय करू शकता. पहिला उपाय हा खास भोग दूर करण्यासाठी, नकारात्मकता दूर करण्यासाठी, इडापिडा, संकट, वाद, क्लेश, कलह जे आपल्या आयुष्यात वाईट आणि नकारात्मक आहे हे सगळं दूर करण्यासाठी हा पहिला उपाय आपल्याला करायचा आहे. आता यासाठी काय करायचं तर आपल्याला रात्री म्हणजे 7च्या पुढे रात्री 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर तुमच्या घरात जेवढे सदस्य असतील, म्हणजे तुमच्या घरात तुमचे पती असतील, तुमची 2 मुलं असतील, सासू सासरे जे कोणी असतील, तर त्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला एका चिमटीत तीळ घ्यायचे आहेत आणि ते प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला ओवाळायचे आहेत. तुम्हाला तुमच्या घराची प्रगती हवी असेल, घरामध्ये कुटुंबामध्ये एकोपा हवा असेल, सकारात्मकता हवी असेल. बघा, घरातील एक जरी व्यक्ती बाधित असेल तर घरातल्या सगळ्या व्यक्तींना त्याचा त्रास होतो. घरातील एक जरी व्यक्ती कलह करत असेल तर त्याचा परिणाम संपूर्ण घरावर होतो. म्हणून संपूर्ण घरातील प्रत्येक सदस्यावरून थोडेसे चिमटीत तीळ घ्यायचे, सगळ्या सदस्यांवरून ते ओवाळायचे. कुठेही एका ठिकाणी फक्त त्यांना बसायला सांगा, 1-2 मिनटं हे तीळ त्या व्यक्तीवरनं ओवाळा. त्यानंतर एक छोटीशी प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये थोडासा कापूर प्रज्वलित करा आणि जसे हे तीळ तुम्ही त्या व्यक्तीवरून ओवाळाल तसे ती ओवाळलेले जे तीळ आहेत ते पेटत्या कापरामध्ये सोडा किंवा पेटत्या कापडामध्ये ते कापरावरती ते टाकून द्या. जसे यातील 2 किंवा 4 तीळ तडतडतील, काहींचे सगळेच तडतडतील किंवा काहींचे 2 किंवा 3 तरी प्रज्वलित होतील. जसे हे तीळ प्रज्वलित होतील समजून जा घरातील क्लेश, कलह जे काही आहे वाईट ते सगळं त्या तिळांमार्फत त्याच्यामध्ये संपलेलं आहे. संक्रांतीचे जे 3 दिवस असतात हे तिळांचे उपाय करण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. काळे तीळ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि वाईट बाधांना नष्ट करण्यासाठी खूप प्रभावी असतात. जसा हा उपाय कराल तसं तुमच्या आयुष्यामध्ये खूप त्याचा चांगला लाभ होईल. तुमच्या घरातील सगळी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल. आता यानंतरचा दुसरा उपाय. या दुसऱ्या उपायासाठी आपल्याला <clears throat> थोडंसं एका चिमटीत किंवा मिठाचे खडे असेल तर एक 4 ते 5 मिठाचे खडे, खडे नसेल तर चिमटीत थोडंसं तुम्हाला मीठ घ्यायचं आहे. जे कुठलं तुम्ही मीठ घेतलेलं आहे ते लाल कापडामध्ये घट्ट बांधायचं आहे. लाल एक कापड घ्यायचं, त्यामध्ये हे मीठ ठेवायचं. मिठाच्या वरती 2 अख्ख्या लवंगा आणि एक हिरवी वेलची ठेवायची. थोडंसं मीठ, त्यामध्ये 2 लवंगा आणि एक हिरवी वेलची, तीनही गोष्टी लाल कापडावरती घट्ट बांधायच्या. आणि त्याच्यानंतर आपल्या घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये ह्या ज्या गोष्टी आहेत ते फिरवायच्या. म्हणजे ही पोटली बनवून घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये फिरवायची, घरातल्या चारही भिंतींना स्पर्श करायची. एखादा व्यक्ती तुमच्या घरातील सतत आजारी असेल तर त्या व्यक्तीवरून ती पोटली ओवाळून घ्यायची. घरातल्या आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्यावरून ही पोटली ओवाळून घ्यायची. त्यानंतर आपली जी तिजोरी ज्यात आपण पैसे वगैरे ठेवतो, दागदागिने ठेवतो, तर त्या पैशांवरून म्हणजे त्या तिजोरीवरून ही पोटली ओवाळून घ्यायची. घराच्या बाहेर पडायचं. त्यानंतर ही जी पोटली आहे ती आपल्याच घरावर फेकून द्यायची. आपल्या घराचं जे छत आहे, ज्याला आपण पत्रे असतील किंवा कौलं असतील, कोणाच्या घरावर टेरेस असेल, अगदी टेरेसवर ते पडलं तरीही चालेल, जसं शक्य होईल तसं, पण आपल्याच घराच्या छताकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला ही लाल रंगाची पोटली फेकायची आहे.
बघा, ज्याही वस्तू तुम्हाला मी आता एकत्रित घ्यायला सांगितल्या होत्या त्यामध्ये मीठ होतं, लवंग होतं आणि हिरवी वेलची होती. तीनही गोष्टी लक्ष्मीप्रिय आहेत, तीनही गोष्टी लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या आहेत. जेव्हा या तीनही गोष्टी आपल्या घरात तुम्ही फिरवाल तेव्हा घरात असणारी अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल. या तीनही वस्तू जेव्हा घराच्या बाहेर जाऊन तुम्ही तुमच्याच घरावरती फेकाल तेव्हा त्याच स्वरूपाने लक्ष्मी तुमच्याकडे खेचली जाईल. ज्या वस्तू तुम्हाला सांगितल्या त्या लक्ष्मीला खेचणाऱ्या आहेत, घरात बरकत आणणाऱ्या आहेत. जसं तुम्ही ह्या वस्तू घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात फिरून घराच्या बाहेर काढाल तेव्हा तुमच्या घरातील दारिद्र्य जे काही वाईट असेल ते घराच्या बाहेर चाललं जाईल. आणि जेव्हा तुम्ही तुमच्याच घराच्या छतावर या वस्तू फेकाल तेव्हा त्याच मार्गाने तुमच्या घराकडे लक्ष्मी खेचून येईल, प्रसन्न होईल. सदैव घरामध्ये लक्ष्मी जी आहे ती वास करत राहील. दोनही उपाय खूप प्रभावी आहेत. पहिला उपाय नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि जो दुसरा उपाय तुम्हाला आता मी सांगितलेला आहे तो लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आज पौर्णिमा आणि त्याच्यासोबत आलेली भोगी. आपण <clears throat> पौर्णिमेला तर हा उपाय करतोच, पण त्यासोबत आज भोगी आहे, त्यामुळे या उपायाचा तुम्हाला दुपटीने लाभ होईल, दुपटीने त्याचं फळ मिळेल. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.